अगदी सोप्या पद्धतीमध्ये. आणि हे आपलं घरगुती दही आणि खायला मेंबर आहे रेडी. हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं सपरी सरिता चॅनलमध्ये. गुड मॉर्निंग सर्वांना. तर आपल्या अति छान छान दिवसाची सुरुवात झालेली आहे. तर चला आपण आता आपल्या रुटीनला लागूया. मोटरींचा आवाज येतोय कारण आता नगर परिषदेचं पाणी आलं आहे, तेही भरायचं आहे आणि मग पुढचं रुटीन आपलं चालू करूया, एक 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 स्टेप बाय स्टेप. मी माझा असं डेली रुटीन तुमच्यासोबत शेअर करते. तुम्हाला आवडतं का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. मग मी अजून काही वेगळं टिप्सचे व्हिडिओ बनवू की डेली रुटीन बनवू, तुम्ही तसं मला सजेस्ट करा, त्यानुसार मी व्हिडिओमध्ये काही बदल करायचा असेल तर बदल करेल. तर तुम्ही बघतात आवडीने, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. सर्व साफसफाई झालेली आहे आणि छोटीशी आपली डेलीची एकदम शॉर्ट बट स्वीट रांगोळी काढून झालेली आहे आणि पेपर आलेला आहे. पेपर आज हातातच मिळालेला आहे कारण बाहेर होतो आपण, त्याच वेळेला पेपर आलेला, मग त्या दादाने आपल्या हातातच दिलेला. तर चला पेपरवर नजर मारू आपण. दिव्य मराठी सुविचारही आलेला आहे, शनिवार पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. सुविचार बघू आपण. ज्ञान मिळवण्याचा खरा विधी प्रयोग आहे, काही नवीन करताना कधीही घाबरू नका. हे बघा, हे फ्रंट पेज आहे, पेपरची बॅक साईड आणि पुरवणी. नाशिक जिल्हा, अशी पुरवणी आपली. हे बघा, असं काहीशी पुरवणीची बॅक साईड आहे. तर चला आपण आता पूजेची फुलंही घेऊ आणि आतमध्ये जाऊया. हे बघा, एकदम सोपं सोपं आहे फुलंही घेणं आपल्याला, आपल्या झाडाची फुलं घ्यायची राहतात. भरपूर अशी फुलं येतात या झाडांना. इकडे ह्या कुंडीमध्ये पण हे बघा छान फुलं आलेले. तर चला आपण आता आतमध्ये जाऊया. पेपर आणि पूजेचे फुलंही घेतलेले हे बघा, आणि आतमध्ये जाऊया. कोवळं ऊन बघा किती छान येतं इकडनं. कोवळे उन्हातही बसूया आपण थोडा वेळ. सकाळी सकाळी आपली देवपूजा झाली आहे. पूर्ण देवपूजा दाखवणं काही शक्य नाही कारण भरपूर वेळ मग भरपूर मोठा व्हिडिओ होईल. त्याच्यामध्ये देवपूजा झाल्यानंतर शेवटचे क्षण तुमच्यासोबत शेअर करते मी. तर चला आपण आता ईश्वराकडे प्रार्थना करू की आजचा दिवस सर्वांना खूप छान आनंदाचा आरोग्याचा जाऊ आणि दिवसाची सुरुवात करूया. हे बघा फुलं छान आणलेले, ते सजवले. देवारा किती छान दिसतो. छोटासा देवारा आहे माझा, पण फुलांनी छान सजवून आणि दिवसाचं वातावरण छान होऊन जातं, सुगंधित वातावरण होतं. अगरबत्ती लावल्यावर घरामध्ये सकाळी सकाळी प्रसन्न वाटतं.
तर चला आपण आता पुढच्या रुटीनला लागूया. देवपूजा झाली आहे आणि पेपर आपण आणलेला आहे आपण बाहेरून आणि इकडे छान छान चहाही तयार झालेला आहे. तर चला आपण आता थोडंसं पेपरवर नजर मारू आणि चहाही पिऊ. सकाळी सकाळी छान छान देवपूजा, अगरबत्तीचा सुगंधित वास आणि अशी सुमधुर देवाची गाणी. आज शनिवारी हनुमान चालीसा चालू आहे फोनवर. आणि इकडे आता दादाला चहा आणि बिस्किट देते आणि आज त्यांना खायची साबुदाणा खिचडी. दोघंही बोललेले मम्मी साबुदाणा खिचडी खायची आहे. तर हे बघा साबुदाणा भिजत टाकलेला आहे. तर दुपारच्या वेळेत त्यांना साबुदाणा खिचडी खायची आहे. आता भिजेल ते दो एक दोन तासामध्ये छान. सव्वा बारा वाजले, आपण इकडे साबुदाणा खिचडी बनवायला घेतली आहे. हे बघा छान नरम असे साबुदाणा भिजलेला आहे. दोन तीन तासात छान भिजून जातो. आणि शेंगदाणे छान भाजून त्याचा असा जाडसर दाण्याचा कूट बनवून घेतलेला आहे. आणि इकडे बटाटे वाफायला ठेवलेले आहे. बटाटे उकडून न वापरता फक्त साल काढून आणि तेलामध्ये वाफवून घेतलेले आहे. आणि लाल मिरच्या घेतलेल्या आहे सुकलेल्या. चॉईस असते मुलांची लाल मिरच्यांची किंवा मग हिरव्या मिरच्यांची. तर आज बोललेले हे लाल मिरच्यांमध्ये बनव मम्मी, मग हे सुकलेले लाल मिरच्यांचे तुकडे केलेले आहे आणि तेही छान फ्राय करून घेतलेले आहे त्यामध्ये. आणि जिरे पण टाकलेले आहे. तुम्हाला जर आवडत नसेल जिरे तर नाही टाकले तरी चालेल. हे बघा दीड उघडी तेल, त्यावर जिरे छान तडतडून घेतले. मग नंतर मिरच्या फ्राय केल्या आणि मग बटाटे वाफवून घेतले. आणि बटाटेही आता हे बघा छान मौसूद शिजले. आणि आपण आता ते मिक्स करून देऊ. थोडीशी कोथिंबीरही टाकलेली आहे आणि त्यावर आपण आता साबुदाणा टाकून देऊ. आणि त्या तेलामध्ये आणि बटाट्यामध्ये साबुदाणा छान मिक्स करून घ्यायचा. पाच मिनिटं ह्या तेलावरच तो साबुदाणा छान फिरवायचा आणि त्यानंतर मग शेंगदाण्याचा कूट टाकायचा. अगदी साधी सिंपल पद्धतीने झटपट अशी साबुदाणा खिचडी बनवते. आज काही उपवास वगैरे काही नाही, पण मुलांना खायची होती तर ते बोललेले सकाळी मम्मी साबुदाणा खिचडी खायची आहे, तर मग भिजवायला टाकलं. वाटलं तर तुम्ही रात्री भिजत घातले तरी चालतात, अजूनच छान भिजतात. ते सकाळच्या वेळेत बोलले, मग सकाळी भिजत टाकली. मग आपण आता हे छान मिक्स करून घेऊ आणि नंतर दाण्याचं कूट टाकू. पाच मिनटं छान आता फ्राय करते यावर. बटाटे ज्यावेळेला वाफवत होतो त्यावेळेला आपण अर्धासा चमचा मीठ टाकलं होतं आणि नंतर आता हे साबुदाणा टाकलं त्यावेळेला अर्धा चमच चवीनुसार मीठ टाकलं आहे. आणि हे बघा त्या तेलामध्ये अगोदर हे थोडेसे असे ट्रान्सपरंट होऊ दिले आणि आपण आता शेंगदाणे टाकू त्यावर. शेंगदाण्याचा कूट हे बघा किती मोकळे मोकळे शेंग आपले साबुदाणे भिजलेले, त्याच्यामुळे छान अशी खिचडी तयार होते. एकदम झटपट अशी रेसिपी आहे, मुलांना तर खूप आवडते. शेंगदाण्याचा कूट थोडा जाडसरच आवडतो त्यांना, त्याच्यामुळे थोडा असा जाडसरच बनवलेला आहे. ते असे थोडे मध्ये मध्ये शेंगदाणे आले दाताखाली की छान लागतात.
भरपूर शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आवडतं त्यांना. शेंगदाण्याचं कूट आपण अजून टाकू, जेवढा जास्ती शेंगदाण्याचं कूट तेवढी खिचडी छान लागते. आणि देऊ मिक्स करून आता छान. शेंगदाणे थोडे असे जाडसरच ठेवलेले आहे, आवडतं त्यांना, त्यामुळे त्यांच्या चॉईसनुसार बनवलं म्हणजे मग ते आवडीने खाता पोटभर. हे बघा असं छान मिक्स करून देऊ. जवळपास पाच मिनटं आपण असं आता सर्व मिक्स करू. पाच ते सात मिनटं आपल्याला साबुदाणाचा छान फ्राय करून घ्यायचा आहे. हे बघा मस्त ट्रान्सपरंट होतोय बघा, अगदी छान मोकळं मोकळा असा साबुदाणा आपला तयार होतो. दोन तीन तासामध्ये छान साबुदाणा भिजला जातो. आणि बटाटेही जेव्हा उकडून न घेता असे स्लाइस करून आणि वाफेवर हे केले अगोदर तेलामध्ये तरी छान नरम शिजतात. आणि मिरच्यांचे तुकडे करून टाकलेले, मिरची मीठ तुम्हाला हवे त्या प्रमाणामध्ये तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि अगदी छान छान अशी खिचडी तयार होते. आणि कोथिंबीर आता वरतून परत टाकली आपण, परतून तेलामध्ये अगोदर फ्राय केलेली होती आणि आता वरतून थोडीशी टाकली आणि तीही मिक्स केली. आणि आपण आता फक्त पाच मिनिटं असं झाकण ठेवून थोडी वाफ धरू देऊ, म्हणजे अजूनच आपला साबुदाणा छान ट्रान्सपरंट होईल आणि छान शिजेल. मग एकदम टेस्टी लागतं आणि पचायला हलकं होती आपली खिचडी छान छान. तर पाच मिनिटं असंच राहू देऊ. आणि हे बघा इकडे आपण घरगुती दही लावलेलं आहे, घरगुतीच दही लावलेले. तुम्हाला एका दिवशी त्याची रेसिपी दाखवणार आहे मी. हे बघा किती घट्ट घट्ट एकदम एकदम खापचे खाप तयार होते. हे बघा मुलांना अशीच दही आवडतं. हे बघा अशी खापचे खाप दही तयार होते. तुम्हाला याची रेसिपी एका दिवशी मी निवांतमध्ये दाखवेलच. रात्रीच्या वेळी लावलेलं होतं, एकदम ताजं ताजं दही आहे. आता साबुदाणा खिचडीसोबत खायचं आहे मुलांना तर खूप आवडतं. हे बघा, आणि जर चांगलं असं घट्ट सर खापचे खाप बनलं तरच खातात ते, असं पातळसर दही बनलं तर खात नाही. हे जास्त आंबट पण नाही, मीडियम आहे, कारण रात्री बनवलेलं आहे, ताजं ताजं आहे, त्याच्यामुळे जास्त आंबटही लागत नाही, एकदम छान टेस्टी लागतं. याच्यात साखरही फार कमी प्रमाणात टाकावं लागते, नाही तर मग जास्त आंबट दही झालं तर खूप जास्त साखर वापरावं लागते. तर आपली खिचडी तयार आहे, दही आणि मुलांना आता देते आता खायला लगेचच. तर चला हे बघा इथे मस्त अशी साबुदाणा खिचडी रेडी झालेली झटपट आणि एकदम अगदी सोप्या पद्धतीमध्ये. आणि हे आपलं घरगुती दही आणि खायला मेंबरही रेडी आहे. <laughs> तो केव्हाची मला दे पटकन, त्याला खूप आवडते. हे बघा हे तुझं पाणी मस्त छान आहे ना.
मस्त झाले,
आणि दही कसं आहे बघ बरं,
क्लास आहे.
क्लास आहे ना. ओके घे खाऊन, भूक लागली वाटतं, भूकही लागली आणि त्याचा आवडीचा पदार्थ आहे साबुदाणा खिचडी म्हणजे. तर या साबुदाणा खिचडी खायला. साबुदाणा खिचडी असल्यावर त्याला भाजीपोळी पण नको आहे, आता फक्त मी साबुदाणा खिचडीच खाईल मम्मी. हे बघा चालू आहे स्पीड एकदम. आवडता आयटम असला ना तर पोटभर छान छान जेवण करतो, मग नाही तर हे दे ते दे, त्यापेक्षा मग त्यांच्या आवडीचंच बनवायचं म्हणजे सोपं जातं आपल्याला.
दादू छान छान अभ्यास करतोय. आपली देवपूजाही झालेली आहे आणि आता स्वयंपाकाला सुरुवात झालेली आहे. अख्खा मसूर आमटी बनवायची आहे. तर छान स्वच्छ करून घेतलेत आणि दोन तीन तास भिजत घातलेले होते आणि त्यामध्ये आता तेल आणि मीठ टाकून दोन शिट्ट्या करून घेऊ. जवळपास सव्वा सात वाजलेले आहे. रेसिपी काही दाखवली नाही कारण आता व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो. मग इकडे आपली मसूर आमटी रेडी झालेली आहे. छान छान एकदम दोन शिट्ट्यांमध्ये लगेचच छान शिजून गेलेली आहे, कारण आपण भिजतही टाकलेली होती त्यामुळे पटकन शिजली आहे. असा गॅस वापरायचा असेल तर थोडे ब असं कडधान्य थोडंसं अगोदर भिजवून घ्यायचं आणि मग कुकरमध्ये शिट्टी करून घ्यायची, झटपट शिजतं आणि आपला गॅसही वाचतो. आणि त्याच कुकरमध्ये आता भात लावायचा आहे. ह्या छोट्या कुकरचा खूप उपयोग होतो आणि खूप गॅसची बचत होती. असा छोटा कुकर भाजीसाठी पण याच्यामध्ये अशी अख्खे वांग्याची भाजी वगैरे इतकी झटपट तयार होते आणि गॅसची बचत होते. आणि इकडे पीठही भिजवून ठेवलेलं आहे. हे बघा, सॉफ्ट असं पीठ भिजवलेलं आहे. मी दोन तीन दिवसापूर्वी रेस रेसिपी टाकलेली आहे, म्हणजे रेसिपी नाही ट्रिक टाकलेली आहे का सॉफ्ट पीठ कसं भिजवायचं आणि मऊसूत पोळ्या कशा करायच्या, तर तोही व्हिडिओ तुम्ही जाऊन बघा. अगदी छान असं सॉफ्ट पीठ मळलेलं आहे आणि तशाच आता नरम नरम मऊ लुसलुशीत पोळ्याही बनवू. भात लावते आता त्याच कुकरमध्ये. जेवणं झाले आणि त्यानंतर आता फिरायला आलेलो आहे आणि फिरून आता घरी चाललो आहे. तर व्हिडिओचा आपण इथेच एंड करू. तर भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओसह. तोपर्यंत bye bye and good night.
Subscribe.